नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ಭಾಳ ಜಮೀನು ಆಸ್ಮಾನ್ದ ಇದು ಅದು ಫರಕ್ ಅದ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನಮ್ಮ ಮ್ಯಾಗ ಅತಿಶಯ ಗೋರ್ಗರೀಬರ ಮ್ಯಾಗ ಅನ್ಯಾಯ ಅದ. ಈ ಸದ್ ನಮಗೆ ಅಂತ್ಯೋದಯದಾಗ ಈಗ ನಿಮಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಧಾನ್ಯ ಒಂದು 5-5 ಕಿಲೋ ಕೊಟ್ಟರೆ ಏನಾಗೋದು? ಏನೂ ಉಪಯೋಗ ಇಲ್ಲ. ನಿಮ್ಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಧಾನ್ಯ ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ 26 ಕಿಲೋ ಸಿಗಬೇಕು. ಮತ್ತು ಯಾಕಿದ್ರೆ ನಾವು ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ನಮ್ಮದೆಲ್ಲ ಬಿಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೆವು. ಯಾಕಂದ್ರೆ ಎಲ್ಲರ ನಮಗೆ ಶಾಸನ ನ್ಯಾಯ ಕೊಡ್ತದ ಅಂತ ಹೇಳ್ಕಿರಿ. ಅಂದ್ರೆ ಶಾಸನದವ್ರು ನ್ಯಾಯ ಎಲ್ಲಿ ಕೊಡ್ಲಿಕ್ರ ನಾವು ಇದೊಂದು ಸಲ ಈಗೆಲ್ಲ ನೋಡೋಣ. ಜರಿ ನ್ಯಾಯ ಕೊಡ್ಲಿಕ್ರ ನಾವು ಮತ್ತೆ ಇದ್ರ ಪೇಕ್ಷೆ ಜಾಸ್ತಿ ಸಂಖ್ಯೆಲೆ ಬಂದು ನಮಗೆ ಕಲೆಕ್ಟರ್ ತನಕ ಹೋಗುದಾಗಲಿ, ಮುಂದೆ ನಮಗೆ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಹೋಗುದೈತಿ ಆ ಜಾಗದಾಗ ಹೋಗುದಾಗಲಿ, ಅಲ್ಲಿ ತನಕ ನಾವು ಹೋಗ್ಲಾಕ ನಮ್ಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನೀವು ಹುರುಪ್ ಕೊಡ್ಲಾಕಬೇಕು. ನಿಮ್ಮ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಸಂಘರ್ಷ ಮಾಡ್ಲತ್ತೀವಿ. ಇಷ್ಟೇ ಮಾತಾಡಿ ನಾವು ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
तालुका यांच्या वतीनं आज जत उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत ऑफिसवरती आपण मोर्चा आणलेला आहे. त्या मोर्चाला उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आपण सर्व माता भगिनी, सर्वप्रथम आज देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन आहे. आपण पारतंत्र्यातून स्वातंत्र्याला येऊन आज 78 वर्ष झाले. त्याच्या पहिल्यांदा तुम्हाला शुभेच्छा देतो. पण 78 वर्षानंतर सुद्धा आपला पोटापाण्यासाठी आपणाला अधिकाऱ्यांच्याकडे मागणी मागावं लागते, त्याच्यासाठी मोर्चा काढावा लागतो. आणि सर्व इथं बघितल्यानंतर सर्व वरिष्ठ माता भगिनी त्यांना या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी उपविभागीय अधिकाऱ्यांच्याकडे येऊन मागणी मागायला होते, याच्यासारखा दुसरा वाईट दिवस कुठला कोण नसेल. याचं कारण असं असतं की जे राज्यकर्ते असतात ते राज्यकर्ते फक्त स्वतःचं बघत असतात. माझ्या माईमाऊलींचं, शेतकऱ्यांचं हे कधीच ते त्यांच्या डोक्यात येत नसतं. ते आणून देण्याची जबाबदारी तुमची आमची आहे, म्हणून आज आपण या ठिकाणी आलो. रयत क्रांती संघटना यांच्या वतीनं आज काही ठराविक मागण्या आपण 10 मागण्या मागण्या केलेल्या आहेत, मागलेल्या आहेत. त्याच्यामध्ये म्हैसाळचं पाणी जत तालुक्याला, जत तालुक्याच्या पूर्व भागाला मिळावं. म्हैसाळच्या पाण्याच्या बाबतीमध्ये आत्ता जवळजवळ शासनाने दोन टप्प्यामध्ये काम सुरू केलेलं आहे.
पहिलं 1000 कोटीचं काम बेडगपासून जतपर्यंत पाणी येणार आहे आणि दुसरा टप्पा आहे जतपासून म्हणजे येळदरीपासून प्रत्येक भागाला पाणी जाणार आहे. त्याचं जवळजवळ 1200 कोटीचं टेंडर आता झालेलं आहे, त्याचे काम सुरू होईल. पण हे काम होत असताना याला मध्ये कुठं अडथळा येऊ नये आणि हे काम ठराविक वेळेमध्ये, ठरवलेल्या वेळेमध्ये 2 वर्षाच्या आत संख भागापर्यंत जाणं हे गरजेचं आहे. ज्याच्यासाठी प्रत्येक वेळेला तुम्ही रयत संघटनेच्या वतीनं कायम शासनाला आणि प्रशासनाला जागरूक करणं हे फार गरजेचं असतं आणि आजचा हा मोर्चा हा त्यातलाच एक भाग आहे. दुसरा आहे, संखला 10 वर्षापूर्वी नायब तहसीलदार ऑफिस झालं. आता गडदे साहेबांनी मला सांगितलं, एक सर्कल ऑफिससुद्धा त्याच्यापेक्षाही मोठं असू शकतं, तिथं मोठी कामं होतात, तेवढीसुद्धा कामं नायब तहसीलदार ऑफिसमध्ये होत नाही. याची खरं तर ही दुःखद घटना आहे. कसं आहे, तहसीलदार ऑफिस हे त्या भागाचे मुख्यालय असतं. आपल्या दररोजच्या ज्या अडचणी असतात त्या अडचणी आपल्याला तिथं सोडवल्या जातात. पाहिजे. आता जर त्या तहसीलदार ऑफिसमध्ये आपण 100 रुपयाचा जर स्टॅम्प पेपर जर मिळत नसेल, तिथं आपलं एखादं चांगलं अफिडेविट होत नसेल, खरेदी विक्री होत नसेल किंवा आपल्याला तिथं असलेला जातीचा दाखला जर मिळत नसेल तर त्या तहसीलदार कार्यालयाचा आपल्याला काही यूज नाही. आपल्याच बरोबर ज्यावेळेला संखला अप्पर तहसीलदार कार्यालय झालं त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 22 ठिकाणी अप्पर तहसीलदार कार्यालय झालं. ते आपली अप्पर तहसीलदार कार्यालय आणि आपलं जतचं संखचं अप्पर कार्यालय जर पाहिलं तर आपण फार मागं आहोत. तर त्या ठिकाणी सुद्धा वेगवेगळे अधिकारी अपॉइंट करून त्या ठिकाणी वेगवेगळ्या सेवा सुविधा शासनाने लवकरात लवकर सुरू कराव्यात ही तुमची मागणी आहे. त्या मागणीला सुद्धा मी या ठिकाणी पाठिंबा देतो.
ऑगस्ट 2024 रोजी रयत क्रांती संघटना जत तालुका यांच्या वतीने माननीय प्रांताधिकारी कार्यालयावरती या ठिकाणी लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. जत तालुक्यातील पूर्व भागाला म्हैसाळ योजनेचं पाणी मिळावं, संख तालुका जाहीर व्हावा, संखच्या जे संखला अप्पर तहसील कार्यालय मंजूर झालेलं आहे त्यामध्ये रेकॉर्ड शाखा नाही, निवडणूक शाखा नाही, पुरवठा विभाग नाही, हे सर्व कार्यालय संखला आले पाहिजेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना शेतीसाठी 12 तास वीज मिळाली पाहिजे आणि त्याचबरोबर संजय गांधी निराधार लाभार्थ्यांना 5000 पेन्शन, त्याचबरोबर 36 किलो धान्य मिळालं पाहिजे. संखला ग्राम न्यायालय सुरू केलेलं आहे, ते प्रत्येक सोमवारी आहे, ते सोमवारीऐवजी नियमित चालू करण्यात यावं. या सर्व मागण्यासाठी आम्ही आज प्रांत कार्यालयावरती आलो होतो. साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
आज स्वातंत्र्याचा 78 वर्ष साजरा होत असताना एकीकडं जत तालुक्यातील पूर्व भागातील जनतेला उपविभागीय प्रांत कार्यालयासमोर उपोषण करावं लागतं, हे आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांचं अपयश मानावं लागेल. पिण्याच्या पाण्यासाठी स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर आंदोलन करावं लागतं, ही आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांसाठी लाजिरवाणी आणि खेदाची गोष्ट आहे.
एकीकडे राज्य शासन म्हणतं शासन आपल्या दारी, पण जत तालुक्यातील जनतेला स्वातंत्र्य दिनी शासनाच्या सरकारी कार्यालयाच्या दारी यावं लागतं. ही कुठेतरी खेदाची बाब आहे. राज्यकर्त्यांनी आजपर्यंत या तालुक्यातील जनतेला भावनिक फसवणूक करून फक्त मतासाठी या तालुक्याकडे बघितलं जातं. या तालुक्याचा धोरणात्मक निर्णय राज्य शासनाच्या कुठेही बसत नाही. या तालुक्यात राज्यकर्त्यांनी नेहमीच अन्याय केलेला आहे. एकीकडे संख तहसीलदार कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय संख हे असून अडचण नसून कोळंब अशी अवस्था आहे. राज्यकर्त्यांनी या तालुक्याला सातपणपणाची, दुय्यमपणाची वागणूक दिलेली आहे, ती कुठं तर थांबली पाहिजे आणि या तालुक्यातील जनतेला इतर तालुक्याच्या तुलनेत न्याय द्यावा, एवढीच या स्वातंत्र्य दिनी या रयत क्रांती संघटनेच्या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे.
यांचे घ्या पाहिजे.
एक 2 मिनिट.
कन्नडा.
मिळून 78 वर्ष पदार्पण सुरू आहेत, तरीसुद्धा स्वातंत्र्य मिळालं आहे. स्वातंत्र्य मिळण्याकरता चंद्रशेखर, भगतसिंग, राजगुरू सारखं फाशीवर गेल्या. एवढं कष्ट झालं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. स्वातंत्र्य मिळवून सुद्धा जतपूर्व भागामध्ये शेतकरी असेल, गोरगरीब असेल, आजपर्यंत आम्हाला स्वातंत्र्य मिळालेले नाही. पाण्यापासून वंचित, शेतकऱ्यांच्या शेताची मालाबद्दल, भावाबद्दल वंचित आणि काही भरपूर ते शेतकऱ्यांची अडचण असून मग त्यासाठी आम्ही आज 15 ऑगस्ट दिवशी आम्हाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून प्रांत कार्यालयाच्या समोर आम्ही उपोषण घेतलेले आहे लक्षणीय. त्यासाठी बोलो भारत माता की, बोलो भारत माता की जय. जवान जय जवान, वंदे वंदे.